अशोक मामा, आपण lifeline नावाचे आता चित्रपट केला. तुमचं एक प्रामाणिक मत मला एक ऍक्टर म्हणून, एक माझा कलिग म्हणून, सिनियर आहात तुम्ही खूप, माझ्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं, मी कशी केली आहे किंवा काय सुधारणा मी करायला पाहिजेत असं वाटतं?
काय मला काय वाटत नाही. काय तुला माहिती, ते त्या कॅरेक्टरसाठी ना निसर्गदत्त जी देणगी आहे ना, ते नशिबाने तुझ्याकडे आहे. पहिली गोष्ट म्हणजे डोळे, डोळ्यातला भेदकपणा तो टेरिफिक आहे. म्हणजे एकदा एक लक्ष एकाकडे बघितलं की हा माणूस काय आहे, त्याच्या माणसामध्ये काय अंतर्गत काय चाललेलं असेल, हा कुठपर्यंत पोहोचू शकतो माणूस आणि किती हटवादी असू शकतो, हे डोळ्यातूनच नुसतं दिसतं. हे फार हे डायलॉग ही नंतरची गोष्ट होते त्यामुळे.
बरोबर.
आणि नंतरची ती गोष्ट मग डायलॉग आले की मग त्याच्यावर आणखी हे लागतो. त्यामुळे ही भूमिका मिळाली लाईफ टाईम असं मला वाटतं.
बर.
व्हिलन मिळतील, निर्णय मिळतील. ही जी भूमिका आहे ना ही टोटल वेगळीच आहे. याला मूड्स बरेच आहेत, निरनिराळे आहेत आणि ते दाखवलेच चांगले तू, त्यामुळे ते आणखी चांगलं होईल असं मला वाटतंय.
बरोबर. बर. आपला दिग्दर्शक जो आहे साहिल शिरवईकर, त्याची ही पहिलीच फिल्म आहे. जेव्हा तो तुम्हाला अप्रोच झाला, अर्थात तुम्ही नेहमीप्रमाणे त्याला का मी फिल्म करावी तुझी वगैरे असे प्रश्न तुम्ही त्याला विचारले, पण तुम्ही अजून एक गोष्ट त्याला विचारली की किरवंताची भूमिका कोण करते, आणि त्यांनी सांगितलं की माधव अभ्यंकर, आणि त्याच्यावर तुम्ही अशी काहीतरी प्रतिक्रिया दिली असं त्यांनी मला सांगितलं की अरे वा छान, म्हणजे काय प्रश्नच नाही वगैरे, एक उत्तम कॅरेक्टर आहे. तर तुम्हाला काय असं वाटलं म्हणून असं?
नाही, याच्यामुळेच ना काय झालं, एकंदर मी वाटलं पहिल्यांदा माहित नव्हतं की तू करणार ती भूमिका, मला कल्पना नव्हती.
बर.
मी वाचल्यानंतर मला म्हटलं अरे माझं त्या भूमिकेवर लक्ष होतं, कारण आहेच ती भूमिका तशी, म्हटलं तो लक्ष होतं.
बरोबर. हो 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 हो.
म्हटलं काय नाही, त्यांनी सांगितलं मी डॉक्टर आहे. अच्छा बरं, मग किरवंत कोण आहे? म्हटलं माधव अभ्यंकर. अरे वा, म्हटलं आहे डोळ्यासमोर उभाच राहतो की ही कॅरेक्टर अशीच असावी, अशीच दिसेल, अशीच बोलेल, असाच त्याचा लुक असेल, असाच त्याचा असेल, असाच त्याचा राग असेल, हे सगळं मग मी म्हटलं ठीक, ओके, फर्स्ट क्लास, चांगली निवड आहे.
असेल. बरोबर.
म्हटलं मी ठीक आहे, मी डॉक्टर करतो.
बरं, तुम्ही आता इतके वर्ष काम करताय, अनेक दिग्दर्शक तुम्ही पाहिले, जुने नवीन सगळे, पण साहिल एक अतिशय तरुण मुलगा आहे, म्हणजे आत्ताच्या पिढीचा तो प्रतिनिधी असं म्हटलं तरी हरकत नाही. तर इतर वेगवेगळे विषय असतात, म्हणजे कॉमेडी जॉनर असतो किंवा लव्ह स्टोरी असतात, अमुक असतात, असलं काही न करता त्यांनी असा विषय निवडला त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणजे वाटतं, काय कसं कसं कौतुक कराल तुम्ही?
अरे मी मार्क देतो ह्याच्याबद्दल मला कौतुक आहे त्या पोराचं. जनरली असं कोण करत नाही. काय असतं, माणूस जो इंडस्ट्री या इंडस्ट्री तो काहीतरी पैसे कमावण्याच्या दृष्टीने जास्त येतो.
बरोबर.
नाव कमावण्यासाठी येत असतील नो असं नाही, पण पैसे कमावण्याचा हा जास्ती मोठा फॅक्टर राहतो त्यात.
बरोबर.
अशा वेळेला या यंग एजमध्ये आपल्याला काहीतरी वेगळं करायचंय आणि ते सुद्धा प्रबोधन करता येईल असं करायचंय. एक लोकांच्या मनात चुकी पटवून द्यायची हा विचार करणं हे म्हणजे कल्पनेच्या पलीकडची गोष्ट आहे ही. आणि त्या एवढ्या लहान वयात त्यांनी करावं म्हणजे आता मला त्याचं कौतुक वाटतं त्या पोराचं, कारण त्यांनी बाकीचे सर्वोपट मार्ग इतरांसारखे सोडून हा मार्ग धरला.
बरोबर. हो. बरोबर. आता अजून एक प्रश्न मी तुम्हाला विचारतो, कारण तुम्ही खूप सिनियर आहात म्हणून, <clears throat> की चित्रपट हा करमणूक प्रधानच असतो, त्याच्यातनं काही प्रबोधन होऊच नये, असे या मताचे तुम्ही आहात का करमणुकी बरोबर प्रबोधन पण झालं पाहिजे? म्हणजे मी तुम्हाला असं उदाहरण देईन की आपण चार्ली चॅपलिनचे अनेक चित्रपट बघितलेले आहेत. प्रत्येक चित्रपटात त्याच्या असं आहे की आपण प्रचंड हसतो आणि त्याच्यात एकही शब्द नाहीये, असे सिनेमे आपण बघितलेले आहेत. पण शेवटाला कुठेतरी त्याच्यातनं प्रबोधन झालेलं आहे, त्यांनी काहीतरी सुचवलेलं आहे तुम्हाला, काहीतरी दाखवलेलं आहे तुम्हाला. काय वाटतं तुम्हाला?
काय प्रबोधन हे करायलाच पाहिजे असं काही हे नाहीये. एक करमणूक म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता, एक टाइमपास म्हणून सुद्धा करू शकता. प्रबोधन केल्यानंतर ऑडियन्स अर्थात अवलंबून आहे, त्याच्याकडे ते प्रबोधन म्हणून बघतील असं सांगता येत नाही. कित्येक वेळा असे प्रबोधनचे विचार करून सुद्धा त्याचा काहीतरी इफेक्ट झालाय असंही कुठे नाहीये. त्यावेळेला सुद्धा केलं की त्यांनी जे त्यावेळेला जो काळ त्या दृष्टीने लोकांनी हे केलं असेल. आता त्यांना त्याच्यातलं हे दिसतंय, पण त्यावेळी त्यांनी लोकांना हे त्याचा विचार केला का माहित नाही, त्यांनी केलं.
नाही, पण मला असं वाटतं की त्यांनी खूप सटली केलं. म्हणजे त्यांनी असं म्हणलं नाही मी तुमचं प्रबोधन करतोय, तुम्हाला काहीतरी सुचवून जाणार आहे, तुम्ही असं.
आता बघा, आता ते एक त्याचा सीन आहे, तर ते बूट घेऊन बसलेला आहे बूट, आणि तो बूट खातोय.
हो. हो.
बूट खातो म्हणजे लोक हसतात.
हो.
लोकांना काय दिसतं त्यात? कॉमेडी दिसते. लोक म्हणतात <laughs> बूट खातोय, त्याची ऍक्शन त्याच्याप्रमाणे बूट खातोय. पण एक गोष्ट लक्षात येत नाही लोकांना की त्याच्या पाठी काय आहे.
बरोबर.
त्याच्या पाठी प्रचंड भूक आहे, ही दिसत नाही.
भूक आहे, पॅथॉस येतो.
असं कोणीच म्हटलेलं नाही आतापर्यंत, मी ऐकलेलं नाही किंवा वाचलेलं नाही की त्याच्या पाठी प्रचंड भूक दाखवली म्हणून.
येस. हो.
मग कुठे लक्षात आलं लोकांच्या? लक्षात नाही आलं, तो खातो तिकडे हसतात लोक.
बरोबर. आता तुम्ही इतके वर्ष काम करताय, अनेक तरुण मुलांबरोबर काम केलं, तुमच्यापेक्षा वयाने खूप लहान, थोडेसे लहान असे, पण तुम्ही तुमच्या सिनियर बरोबर पण कामं केलेली आहेत, त्यातलं सगळ्यात उत्तम को ऍक्टर तुम्हाला त्यावेळेला कोण वाटत होता? तुमच्यापेक्षा वयाने मोठे आहेत, अनुभवाने मोठे आहेत,
नाही काय माहिती, बरेच जण आहेत, प्रत्येकाची एक स्पेशालिटी आहे काहीतरी.
पण तरी एखादी खुबी कोणात होती की त्याच्यावर काम करायला मजा आली किंवा शिकण्यासारखं खूप होतं?
आता डॉक्टर लोक त्यावेळेला टॉपला होते.
हो.
आता डॉक्टर ऑल ओव्हर ठीक होते कॅरेक्टर म्हणून, की कॅरेक्टर कशी बांधावी, ठीक आहे. निळू भाऊ, निळू भाऊ हा माणूस एक पर्टिक्युलर काहीही जास्ती न करता आपली नजर ती आणि ते आवाज विशिष्ट पद्धतीने बोलून त्यांनी आपले हे केलं.
बोलणं.
म्हणजे प्रत्येकाकडे काहीतरी खासी होती, त्या त्यांनी हायलाईट केली ती. पण वर्सटाईल समोर सगळ्या दृष्टीने करेल असा एक नट होता, पण तो लवकर गेला. मग तो म्हणजे आणखी राहिला असता तो काहीही करू शकत होता, पण त्यांनी कधीही सिरियसली बघितलं नाही तिकडे आणि कधी लक्ष दिलं नाही. आणि तो म्हणजे यशवंत दत्त. तो टेरिफिक आर्टिस्ट होता, पण तो टेरिफिक आर्टिस्ट आहे हे त्यालाही माहित नव्हतं.
बरोबर.
त्याने जर ठरवलं असतं ना तर त्यांनी कोणाला एंटर व्हायला दिलं नसतं बाकीच्या हिरोना, इतकी ताकद होती त्या यशवंतकडे.
येस.
पण त्यांनी लक्ष कधीच दिलं नाही स्वतःकडे.
ते नाही स्वतःकडे शिस्त जी हवी एक नटाला ती नाही ती.
तो मला अतिशय आवडतो, फार चांगला नट होता तो. ती नाही त्याने आयुष्यात सांभाळली.
हा, म्हणजे टॅलेंट असून शिस्त नाही.
हा, बरं, जे आपण करतो त्याशी तो हे नाही राहिला, प्रामाणिक नाही राहिला.
हा,
मग भलतीकडेच लक्ष, मग उड्या मारणं, काय ती कविता म्हणणं, याच्यात तो बाकीच्या गोष्टीत वाहवत गेला.
जास्त वाहवत गेला. बरोबर. लाईफलाईन हा सिनेमा आता तुम्ही <clears throat> म्हणजे आपण केला तो, पण हा सिनेमा लोकांनी का बघावा असं तुम्हाला वाटतं? कशासाठी बघावा?
का बघावं म्हणजे आता आपण आताच बोललो तर मग वांदे होईल ना, बोलायला चालेल.
नाही नाही, म्हणजे अशा विषयातले सिनेमे लोकांनी का बघावे? हा, त्याच्यातनं त्यांना काय मिळणार आहे?
याचं कारण काय माहिती, त्यांनी तो प्रश्न जे प्रबोधन त्यांनी केलेलं किंवा त्यांना जो प्रश्न मांडले ना, हा निश्चित लोकांच्या उपयोगाचा आहे, लोकांच्या फायद्याचा आहे, हा त्यातला मोठा प्लस पॉईंट आहे. याचा जर सिरियसली लोकांनी विचार केला तर तो पाहिजे ना.
हो,
कारण याच्या पुढे तुम्ही जर तुम्हाला पुढचं सगळं आयुष्य घालवायचं असेल तर तुम्हाला त्या गोष्टीचा विचारच करायला पाहिजे निश्चित.
बरोबर.
आणि त्यासाठी त्यांनी तो बघावा, कारण ती अशी नुसती कथा कपोलकल्पित गोष्ट नाही जे सांगायला जातात, त्याच्या मागेही वेगळी गोष्ट आहे, एक सायन्स आहे आणि एक मागेही अशी गोष्ट आहे की ज्यामुळे समाजाचा फायदा होणार आहे.
बरोबर. आता शेवटचाच प्रश्न तुम्हाला की <clears throat> आता जी तरुण पिढी आहे ती खूप टॅलेंटेड आहे, आपल्याला जाणवतं की त्यांचं तंत्रज्ञ म्हणजे तंत्र त्यांना अवगत आहे, विषयातलं भान आहे.
नाही. येस,
तर <clears throat> तरुण पिढीने एक वेगळे हटके विचार किंवा वेगळे सब्जेक्ट घेऊन काम करायला पाहिजे का पठडीतलेच काही जे सिनेमे असतात तेच तेच तसंच करायला पाहिजे? म्हणजे एक स्त्रीवादी सिनेमे म्हणा किंवा सतत कॉमेडीच म्हणा, काय वाटतं?
काय माहिती मुळात म्हणजे मराठी पिक्चर काय माहिती, मराठी पिक्चर अजून याच्या बाहेर पडलेलं नाही. हिरो आणि हिरोईन बाहेरच नाही पडलेलं.
मग काय करायला पाहिजे त्यासाठी?
कॅरेक्टर्स कुठे? हिरो हिरोईन, हिरोचा बाप हिरोईनचा बाप, हिरोची आई हिरोईनची आई, एक व्हिलन, एक कॉमेडियन, एक मित्र, पुढे काय?
काही नाही.
ह्याच्यातून बाहेरच नाही पडलेलं अजून. अजूनही पिक्चर लिहिल्यानंतर याच गोष्टीचा विचार केला जातो.
ओके.
माझ्याकडे जेव्हा पिक्चर येतात तेव्हा एक तर मला हिरोचा बाप म्हणून विचारतात की हिरोईनचा बाप म्हणून विचारतात. एक वेगळी कॅरेक्टर तुम्ही लिहू शकत नाही. एक वेगळीच कॅरेक्टर त्यांच्या आयुष्यात आलेली जी आडफाट असेल नाही लिहू शकत, होतच नाही.
बरोबर. हो. मग आता मग यालाच उपप्रश्न असा आहे की अशी आता कोणती भूमिका तुम्हाला असं वाटतं की अशी एखादी भूमिका आता मला मिळावी इतके वर्ष काम केल्यानंतर की फार म्हणजे त्याच्यात घामटं निघायला पाहिजे आणि मजा पण आली पाहिजे, अशी कुठली भूमिका तुम्हाला वाटते मिळावी पर्टिक्युलर तुम्हाला?
हा तेच आहे ना. काय असं ही जी असेल ती एकंदर रुटीन सोडून काहीतरी वेगळी असेल.
हा.
आणि दुसरी म्हणजे एवढं असून सुद्धा आडफाट कॅरेक्टर असून सुद्धा ती स्टोरीशी कनेक्टेड असेल. सगळ्यात महत्वाची गोष्ट ती आहे की स्टोरी जी कनेक्टेड पाहिजे, ती जर सरकली तर त्याचा काही इम्पॉर्टन्स राहत नाही. ती अशी केली कॅरेक्टर विसरून जाते. त्याचा त्या स्टोरीशी जर ती संलग्न असेल तर तो लोकांचा त्याच्यावर इफेक्ट होतो. तर ती तशी कॅरेक्टर जास्त महत्वाचं असतं. तशी एखादी कॅरेक्टर मिळायला पाहिजे. मग ती कुठली का असे ना.
बरोबर.
हा, आता बघा ना, साईड रोल सुद्धा मी केलेत पण ते स्टोरीशी कनेक्टेड आहेत ना. आता मी रामराम गंगाराम केलं तर मी ममद्या खाटीक आहे.
हो, मस्त कॅरेक्टर, भन्नाट काय कॅरेक्टर स्वतंत्र त्याला हे ग्लोरी होती.
ममद्या खाटीक, पण तो <laughs> आडफाट कॅरेक्टर आहे ती एकदम एकदम. त्यामुळे ती केवढी लोकांना पॉप्युलर झाली ती.
हो, प्रचंड ग्लोरी होती त्याला.
म्हणजे त्याचे मला फिल्मफेअर अवॉर्ड पण मिळाला होता आणि स्टेट अवॉर्ड पण मिळाला होता एका कॅरेक्टर.
अगदी अगदी. आणि तुम्ही इतकं चपखल ते काम केलं होतं, म्हणजे हिंदी त्याचं व्हर्जन मध्ये अमजद खान होते मला वाटतं, तर ती मजा नव्हती आली तेव्हा.
मुळात काय माहिती ती कारण ती निवडच चुकली.
हा
याचं कारण काय माहिती, अर्थात ती दादा कोंडकेंना सुचलं नाही का त्यांना माहित असून केलं मला माहित नाही.
हा,
मुळात ती कॅरेक्टर आहे ना जी ममद्या खाटीक, ही महाराष्ट्रीयन कॅरेक्टर आहे.
करेक्ट, बरोबर आहे. त्याच भूमिकेत तुम्हाला हिंदीमध्ये पण त्यांनी ठेवलं असतं तर फार मजा आली असती.
हा, कारण ती आणि त्याची मजा हिंदीत करून नाहीये. तो हिंदी बोलायचा काय उपयोग आहे? त्यातली जो मजा अशी आहे की तो मराठी बोलतो हिंदीतून आणि क्या रे मेरे को काय को ऐसा क्या पड्या, वो आया चलते चलते धपकन पड्या.
बर. <laughs>
हे जे प्रयोग होते ना, धपकन पड्या आणि हे मराठी शब्द अशी बागवानी लँग्वेज आहे. मिरज आणि या साईडला एक बागवानी लँग्वेज आहे, लँग्वेज आहे बागवानी. ते लोक असे बोलतात.
बरोबर बरोबर सोलापुरी पद्धतीत.
हा, ते असे बोलतात.
हा, मग थोडं हैदराबादशी त्याचं हे आहे.
हा, हा, तर ते ती ती कॅरेक्टर आहे, ती जी कॅरेक्टरची मजा होती ती हिंदीमध्ये येणारच नाही कधी तर काय.
मामा, तुम्हाला खूप शुभेच्छा, सगळ्या टीमला शुभेच्छा लाईफलाईनच्या.
Thank you, thank you, thank you. आता म्हणजे आपण एकत्र काम केलं या पिक्चरमध्ये दोघांनी, मजा आली, पण मजा आली, मजा आली.
खूप मजा आली, मला तर खूप शिकायला मिळालं आणि माझं फार भाग्य आहे की तुमच्याबरोबर काम करायला मिळालं, तुमच्याबरोबर स्क्रीन शेअर करायला मिळणं एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे नशीबच आहे म्हणावं. Thank you.
ठीक आहे. <laughs> Thanks, all the best, all the best.